नासिक:- ऐतिहासिक त्रीरश्मी बुद्ध लेणी येथे महाबोधी वृक्ष वर्धापन दिन सोहळा संपन्न. शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची उपस्थिती. 2 ऑक्टोबर दिवस नाशिकच्या इतिहासात एका अत्यंत महत्त्वाच्या सोहळ्याने नोंदवला गेला. 2 ऑक्टोबर 2025 महात्मा गांधी जयंती आणि याच दिवशी नाशिकच्या बुद्ध स्मारक त्रिरश्मी बुद्ध लेणी येथे एक प्रेरणादायी संगम पाहायला मिळाला. 2 ऑक्टोबर रोजी 69वा धम्म दिन, दीक्षा दिन आणि पवित्र महाबोधी वृक्षाचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला शालेय शिक्षण मंत्री नामदार श्री दादाजी भुसे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सोहळ्याची सुरुवात पवित्र बोधिवृक्षास वंदन करून झाली. यानंतर शिक्षण मंत्र्यांनी तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीचे आशीर्वाद घेतले आणि एक ऐतिहासिक क्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. या प्रसंगी बोलताना नामदार श्री दादाजी भुसे यांनी समाजाला प्रेरणा देणारा महत्त्वपूर्ण संदेश दिला. त्यांनी स्पष्ट केले की या प्रेरणादायी दिवसाचे महत्त्व समाजात शांती, समता आणि करुणा या त्रिसूत्रींचा विचार रुजवण्यासाठी अनमोल आहे. शिक्षण क्षेत्रात मूल्याधिष्ठित परिवर्तन घडवून आणणे आणि समाजातील सर्व घटकांना समान संधी उपलब्ध करून देणे या दोन प्रमुख उद्दिष्टांसाठी शासन पूर्णपणे कटिबद्ध आहे. त्यांनी युवकांना आवाहन करत म्हटले की धम्माचा आदर्श अंगीकारत नवयुवकांनी शिक्षणाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करावे. त्रिरश्मी लेणीच्या पवित्र भूमीतून निघालेला हा संदेश केवळ नाशिकपुरता मर्यादित नसून तो संपूर्ण समाजाला सामाजिक समता आणि नैतिक मूल्यांच्या आधारावर प्रगती करण्याचा मार्ग दाखवितो. 69वा हा धम्मदीक्षा दिन आणि महाबोधी वृक्षाचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा नाशिककरांना शांती आणि प्रगतीची नवी दिशा देऊन गेला. नाशिक आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील बातमीत. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी परशुराम आयरे, नाशिक.